सांगोला मंगळवेढा डायरेक्ट जर Solapur कनेक्टिंग केलं तर हा 100% मार्ग चांगल्या पद्धतीचा मोकळा होईल आणि या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांना जो शेतीमाल आहे हा शेतीमाल डायरेक्ट त्या ठिकाणी व्यापारी असतील किंवा परराज्यात असेल किंवा एक्सपोर्ट करता आज या ठिकाणी येईल. शिवाय साहेब अजून सगळ्यात महत्त्वाचा विषय, मंगळवेढा उपसा सिंचन 700 कोटीची योजना आहे. या 700 कोटीच्या योजनेला या निमित्तानं साहेब हा खूप मोठा प्रकल्प आहे. हा आपल्या झाला तर आपल्याकडून होईल, मला 100% खात्री आहे की मंगळवेढा उपसा सिंचन आणि म्हैसाळ योजना या दोन योजना या तालुक्यामध्ये चांगल्या कार्यरत आहे साहेब. दुष्काळी भाग आहे, नवीन योजना झालेल्या आहेत, आत्ता पाणी आमच्याकडे आलेलं आहे. तर या योजनामध्ये साहेब आपण ड्रीप इरिगेशन या ठिकाणी RKVI म्हणजे राष्ट्रीय कृषी विकास योजना या अंतर्गत ही सेंट्रलची योजना, या योजनेअंतर्गत त्या ठिकाणी आता अनुदान राज्य सरकार 80% त्या ठिकाणी ड्रीपला देतं आहे, त्याचा 20%चा फक्त फरक आहे. हे 20% जर आपण त्या ठिकाणी केंद्र सरकारकडून जर दिले, राज्य सरकारकडून 80%, केंद्राकडून 20%, शिवाय शेततळं 50% त्याला अनुदान राज्य सरकार देतं आहे, त्याला जर केंद्र सरकारने 50% दिलं आणि सोलर पंपला 90% त्या ठिकाणी जे अनुदान मिळतंय त्याला 10% जर दिलं साहेब केंद्राने, असं म्हणजे ड्रीपला 20%, शेततळ्याला 50% आणि त्या निमित्तानं जे सोलर पंप आहे सोलर पंपाला जर 10% अनुदान दिलं आपण तर साहेब RKVIमध्ये आपण 100% करू शकताय. तर ह्या ठिकाणी हे जर पर्सेंटेज दिलं तर शेतकऱ्यांना free of cost solar pump, शेततळं आणि या निमित्तानं सर्व ड्रीप शेतकऱ्यांच्या शेतात त्या ठिकाणी होईल, जेणेकरून आज पाटानं पाणी जर हे साहेब आम्हाला दिलं तर हे जवळजवळ 17,000 आणि 11,000 जवळजवळ, ठीक आहे ठीक. तर साहेब याच्या 4 पटीनं आमचं क्षेत्र सिंचनाखाली येईल. शिवाय मंगळवेढ्यामध्ये महात्मा बसवेश्वरांचं एक तप या निमित्तानं मंगळवेढ्यामध्ये झालेलं आहे. तर आपल्या सगळ्यांना आपल्याला विनंती आहे साहेब, केंद्राच्या प्रसाद योजनेतून आपण सांगितलं 200 कोटी, 500 कोटी, 1000 कोटी या निमित्तानं मिळू शकते, तर आमच्या मंगळवेढ्यामध्ये केंद्राकडून त्या ठिकाणी बसवेश्वर राष्ट्रीय स्मारक निर्मिती या निमित्तानं मंगळवेढ्यामध्ये व्हायला पाहिजे साहेब. शिवाय संत चोखामेळा स्मारकासाठी सुद्धा 27 कोटी राज्य शासनाने दिलेले आहेत, त्याला सुद्धा कमी पडणार आहेत. तर या ठिकाणी 13 संत या मंगळवेढ्याच्या भूमीवर आज या ठिकाणी सर्व महाराष्ट्राला दिलेले आहेत आम्ही. तर या संतांची संत सृष्टी सुद्धा होणे खरं म्हणजे याला एक 200 कोटी जर आपल्याला जर मिळाले तर नक्कीच संत सृष्टी या निमित्तानं उभारेल. तर साहेब या निमित्तानं एवढंच सांगतो की 3000 कोटीचा हिशोब या ठिकाणी विरोधकांनी मागितला आहे. मला या निमित्तानं सांगायचं, आता येताना पत्रकार म्हणत होते, साहेब आता कर्नाटकमध्ये 100% आपलं सरकार येतंय म्हणजे येतंय, असं मला पत्रकार म्हणले. मी म्हणलं असं कसं काय? नाही, तुम्ही साहेबांच्या कानावर घातलं पाहिजे. मी विचारलं कसं काय? अहो म्हणले पायगुणच त्या समोरच्याचा असा आहे. अहो म्हणले पोटनिवडणुकीत त्याला उभारू नको म्हणत होते, त्याच्या आईला तिकीट देत होते, त्यावेळेला त्यांना ऐकलं नाही, त्यावेळेला राष्ट्रवादी गेली, त्याचं सरकार गेलं. तेव्हा ती खाली ती म्हणली, मी बोलत नाही साहेब, खालची बोलते बघा. तर हे सोडलं, BRSला गेले. अहो त्या बिचाऱ्याचं 2 वेळा सरकार आलं होतं, 2 टर्म आलं होतं, त्या बिचाऱ्याचं सरकार बी पाडलं आणि त्यालाही पाडलं. परत पवार साहेबांनी म्हणले ही चूक मी परत करणार नाही. परत पवार साहेबाकडे तिकीट मागायला, पण पवार साहेब म्हणले ह्याला तिकीट द्यायचं नाही. परत काँग्रेसमध्ये, आणि आता उद्या काँग्रेसचे कर्नाटकचे मुख्यमंत्री इथे येणार आहेत म्हणून सांगितलं. त्यामुळं साहेब 23 तारखेनंतर कर्नाटकमध्ये भारतीय जनता पार्टीचं त्या ठिकाणी सरकार 100% येणार आहे, एवढं या निमित्तानं सांगतो. आणि 3000 कोटीचा हिशोब या निमित्तानं मला मागितला आहे, 3-4 पानं आहेत. मी आता या निमित्तानं सगळं वाचून दाखवतो की आरोग्य विभाग 165 कोटी, बरं ठीक आहे. आज या ठिकाणी जवळजवळ 3000 कोटीच्या ऐवजी या ठिकाणी 3769 कोटीचा हिशोब मी आणलेला आहे. त्यांना कुठं चेक करायचं आहे, बघायचं आहे तिथं बघू द्या. आणि याच्यामध्ये Pandharpur MIDC आणि 1000 कोटीचं जे 1000 बेडचं हॉस्पिटल आहे हे यात पकडलेलं नाही. हा फक्त निधी जो या मतदारसंघामध्ये केलेला आहे त्याचा या निधी या निमित्तानं दिलेला आहे. आणि या निमित्तानं मी आज साहेबांचं मनापासून मी आभार मानतो की आज या मागण्या आमच्या मान्य करून या ठिकाणी या पूर्ण कराव्या, या मंगळवेढा Pandharpur मंगळवेढा जनतेला त्या ठिकाणी न्याय द्यावा. शिवाय साहेब MIDCमध्ये एक आपलं सगळं आहे, शेवटचं एक खूप महत्त्वाचं आहे साहेब, मी विसरलो एकदम. MIDCमध्ये आम्हाला साहेब तुम्ही एखादा शब्द कोणाचा जरी टाकला, कुठल्याही उद्योजकाला, जगातल्या म्हणतोय मी, या जगातल्या उद्योजकाला टाकला तर आमच्या MIDCमध्ये प्रोजेक्ट येतोय. तर एक 10,000 कुटुंब तुम्ही परवा औरंगाबादला दिलेला आहे साहेब, तर 10,000 कुटुंब चालवण्याचा प्रोजेक्ट आज या ठिकाणी आमच्या MIDCमध्ये द्यावा, या सगळ्या मागण्या करतो. आणि येणाऱ्या 20 तारखेला आपण सगळ्यांनी कमळाच्या चित्रा.